एक जिवलग मित्र आहे, शेजारी राहणारा आहे, एकाच ताटामध्ये जेवणारा आहे, पण हा प्राणी किती विश्वासघातकी असू शकतो, तो कशा पद्धतीनं खंजीर खुपसतो, ही आजची घटना आहे. पण ही घटना एका खुनाची आहे. ती जशी उलगडत उलगडत जाते ना, त्यावेळेस एक अत्यंत धक्कादायक अशा गोष्टी समोर यायला लागतात. आपण सगळ्यांनी दृश्यम पिक्चर बघितलेला आहे. त्या दृश्यम चित्रपटामध्ये जे काल्पनिक होतं ते इथं वास्तवात घडलेलं होतं. तर विक्रम नावाचा एक 37 वर्षाचा तरुण आहे. आता हा मूळचा राहणारा आहे बिहार या ठिकाणचा, नवादा जिल्हा आहे त्या भागामधला, आणि हा गारमेंट एक्सपोर्ट कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये कामगार म्हणून काम करतो आहे आणि त्याची स्वतःचीच ती कंपनी आहे, पण त्याच्यामध्ये तो काम करतोय. आणि सध्या हुंडा हिरा नावाचं गुरुग्राम हरियाणा या ठिकाणचं एक गाव आहे, त्या गावामध्ये तो राहतो आहे. गाव म्हणजे चांगल्या पद्धतीनं ते शहर आहे. तर त्या ठिकाणी त्याच्याबरोबर त्याची पत्नी आहे. पत्नीचं नाव आहे सोनी देवी. हिचं वय साधारण 35च्या आसपासचं आहे, 30-35च्या आसपासचं. यांना 2 मुलं आहेत आणि अशा पद्धतीनं पती पत्नी 2 मुलं, हम दो हमारे दो असा हा परिवार आहे. तारीख होती 26 जुलै 2025. आता विक्रम जो आहे तो सकाळी साधारणपणे 9च्या सुमारास कामावरती गेलेला होता. कामावरती गेला तो परत माघारी आला नाही. संध्याकाळ झाली, रात्र झाली, तरीसुद्धा तो काही घरी आलेला नव्हता. आता घरच्यांना काळजी वाटायला लागली. त्यानंतर मग त्या बायकोनं, नातेवाईकांनी इकडे तिकडे चौकशी करायला सुरुवात केली, कामाच्या ठिकाणी विचारलं. आता त्या विक्रमचा भाचा आहे, त्याचं नाव आहे राकेश. हा राकेश त्याच भागामध्ये राहत होता. आता तो स्वतः विक्रमच्या कंपनीमध्ये फोन करतो आणि तिथं विचारतो, तर ते सांगतात विक्रम कंपनीतनं गेलेला आहे. कंपनीतनं गेलेला म्हणजे इथून गेला आहे पण तिथं पोहोचलेला नाही. आता इथून तिथं याच्यामध्ये काय झालं होतं? आता या सगळ्यांनी 2 दिवस सगळीकडे शोध घेतला घेतला घेतला, पण काहीही तपास लागला नाही. अखेर शेवटी त्याची पत्नी जी आहे सोनी देवी, ती उद्योग विहार पोलीस स्टेशनमध्ये जाते, त्या ठिकाणी तक्रार नोंदवते, तिचा पती बेपत्ता झाला. आता पोलीस तिच्याकडून त्याची सगळी माहिती घेतात आणि त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात करतात. साधारणपणे 2 दिवसांनी म्हणजे 31 जुलै 2025ला त्याची बायको पुन्हा पोलिसांमध्ये जाते आणि या ठिकाणी एक भयंकर प्रकरण समोर येतं. यांच्या शेजारी राहणारा एक तरुण आहे, त्याचं नाव आहे रवींद्र. तर त्या रवींद्रनं अत्याचार केले, तिचे व्हिडिओ बनवले, तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली, तिचं शारीरिक शोषण केलं आणि त्यानंच आपल्या पती म्हणजे तिच्या स्वतःच्या पतीचा घात केला असेल असा संशय त्या पत्नीनं व्यक्त केला. आता हे जे प्रकरण होतं, अगोदर पती बेपत्ता झाल्याचं प्रकरण होतं, नंतर हे प्रकरण बलात्काराचं प्रकरण झालं, शारीरिक शोषणाचं प्रकरण झालं, ब्लॅकमेलिंगचं व्हिडिओ बनवण्याचं अत्याचाराचं प्रकरण झालं होतं. वेगळ्या वळणावरती हे आलेलं होतं आणि त्याच्यानंतर ही अत्यंत गंभीर बाब समोर आली. पोलिसांनी मग ते रवींद्र जो आहे त्याला ताब्यात घेतलं.
ताब्यात घेतल्यानंतर चौकशीला सुरुवात झाली आणि त्यानं त्याचा गुन्हा कबूल केला होता. त्यानं सांगितलं की त्यानंच ही हत्या केली. अर्थातच त्या पोलिसांनी पकडलं, लगेच म्हटलं हा हा मी हत्या केली असं नाही होत, पण मग त्याला पकडल्यानंतर मग पोलिसांनी त्याचा चांगला पाहुणचार केला, त्याच्यानंतर त्याला चांगल्या पद्धतीनं मालिश केली आणि त्यानंतर मग त्यानं कबूल केलं की त्यानं गुन्हा केलेला आहे, त्यानं हत्या केलेली आहे. पण ही हत्या त्यानं कशी केली होती, तर 26 जुलै 2025ला विक्रम जो आहे तो कामावरती गेलेला होता आणि कामावर गेला, त्यानं काही त्याचं काम असेल ते केलं, त्यानंतर तो घरी निघाला. घरी निघाला, वाटेमध्ये त्याला रवींद्र भेटला. आता रवींद्रनं त्याची गाडी अडवली किंवा गाडी थांबवली. आता रवींद्र आणि विक्रम दोघंही एकमेकांचे मित्र आहेत आणि त्याच्यामुळे आणि घराशेजारी राहणार आहेत, त्यामुळे यानं ती गाडी थांबवली असेल की बाबा का बाबा मध्ये आला, वाटेमध्ये आला. त्यानंतर मग ते दोघं एकमेकांशी बोलले. यावेळेस त्या मित्रानं म्हणजे त्या रवींद्रनं, त्याचा एक मित्र आहे त्याचं नाव आहे मनीष, दुसरा आहे फरियाद आणि अजून एक मित्र होता, तर त्यांच्याबरोबर ती आपल्याच मित्राचं म्हणजे विक्रमचं अपहरण केलं, त्याला पकडलं, गाडीमध्ये कोंबलं आणि मोहम्मदपूर झरसा नावाचं गाव आहे त्या गावामध्ये एका निर्जन ठिकाणी घेऊन गेला आणि तिथं त्याची गळा दाबून त्या विक्रमची हत्या करण्यात आली. आणि या रवींद्रनं त्याचा एक नातेवाईक आहे संतरपाल, तर त्या संतरपालला अगोदरच सांगितलं होतं आणि त्यामुळे संतरपालने आदल्या दिवशीच एक खड्डा खोदून ठेवलेला होता. मग या मंडळींनी तो मृतदेह जो आहे तो त्या खड्ड्यामध्ये टाकला, माती टाकली, पुरून टाकला आणि त्यानंतर अशा पद्धतीनं मित्राची हत्या केली, त्याला संपवलं, पुरावा नष्ट केला. आणि त्याच्यानंतर आता ही माहिती तर समोर अगोदर आलेलीच होती की यानं त्या मित्राच्या बायकोवर सुद्धा अत्याचार केलेले होते, तिचे व्हिडिओ बनवलेले होते, ब्लॅकमेल केलेलं होतं. म्हणजे अगोदर तो त्यानं पती ते मित्र घरी नसताना त्यानं ते ब्लॅकमेल, तिच्यावर अत्याचार केले, त्याचे व्हिडिओ बनवले आणि नंतर पुन्हा पुन्हा तिला म्हणत होता जर तू संबंध ठेवले नाहीत तर तुला म्हणजे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करेल वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. म्हणजे हा मित्र किती खालच्या थराला गेला होता, हा रवींद्र किती खालच्या थराला गेलेला होता. पण प्रश्न हा होता की या प्राण्यानं आपल्या मित्राची हत्या का केली होती आणि म्हणजे जर समजा त्या पत्नीला तो ब्लॅकमेल करत होता तर मग याची हत्या करायची काय कारण होते आणि आपल्या मित्राबरोबर ते हा अशा पद्धतीनं का वागला होता, मित्राला यानं काळीमा, मैत्रीला यानं काळीमा का लावला होता. आणि त्यावेळेस मग अजून एक भयंकर प्रकरण समोर आलेलं होतं आणि या सगळ्या प्रकरणाचा एक मुख्य पॉईंट होता आणि तो म्हणजे ज्याची हत्या झाली त्या विक्रमच्या लहान मुलीनं त्या मुलीच्या आईचा म्हणजे विक्रमच्या बायकोच्या मोबाईलमध्ये एक अश्लील व्हिडिओ बघितला होता. अनेक व्हिडिओ होते, त्याच्यातला एक व्हिडिओ त्यानं बघितला होता आणि त्याच्यामुळे त्या बापाची तिच्या हत्या झाली होती. आता हे प्रकरण कसं होतं, या प्रकरणामध्ये सुरुवातीला मित्र जो आहे तो धोकेबाज वाटत होता, पण तो धोकेबाज होताच, त्याचबरोबर त्याच्यापेक्षा जास्त धोकेबाज होती त्या विक्रमची बायको सोनी.
म्हणजे हिचं नाव होतं सोनी, पण बेंटेक्सपेक्षाही ती डुप्लिकेट निघालेली होती. आता तिनं नवऱ्याला धोका दिलेला होताच, पण शेजारी राहणाऱ्याला सुद्धा तिनं धोका दिला होता. त्याच्यावरती सुद्धा त्यानं त्याला खुनामध्ये अडकवलेला होता आणि अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्याला अडकवलेलं होतं. आता या अबला नारीनं एवढं सगळं कसं केलं होतं आणि तिचा हा खतरनाक प्लॅन तिनं कसा केला, म्हणजे स्वतःला वाचवण्यासाठी दुसऱ्याचा कसा वापर करून घेतला, यंत्रणेचा वापर केला, परिवाराचा वापर केला, जोडीदाराचा वापर केला, सगळ्यांना कढीपत्त्यासारखं हिनं वापरून घेतलं होतं. हे अबला नारीनं कसं केलं होतं? तर आता त्यांचा संसार चाललेला होता, पती होता विक्रम, बायको होती सोनी, त्यांची दोन मुलं होती आणि सगळं काही चांगलं चाललेलं होतं, पैसा अडका सगळं होतं आणि त्या पतीचं चांगलं काम चाललं होतं, घरामध्ये जे पाहिजे ते तिला सगळं मिळत होतं. आता यांच्याच घराच्या शेजारी राहणारा विक्रमचा मित्र होता आणि रवींद्र. आता तो रवींद्र घरी यायचा, आता मित्रच आहे त्याच्यामुळे तो घरी यायचा, मग वहिनी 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 करायचा आणि याचं येणं जाणं सुरू होतं. आता रवींद्र आणि सोनी यांचं नंतर काही दिवसांनी अफेअर सुरू झालं होतं आणि पाठीमागच्या वर्षभरापासून यांच्यामध्ये हे प्रकरण चाललेलं होतं. मित्र घराच्या बाहेर पडला की हा रवींद्र त्यांच्या घरात घुसायचा आणि सगळं राजीखुशीनं चालू होतं. आणि त्या राजी राजी खुशी खुशीमध्ये यांनी व्हिडिओ पण बनवले होते, त्यानंतर मेसेज केले होते, कॉल केले होते, नंतर काय इलू इलू त्यांचं फोनवरती पण बोलणं झालेलं होतं आणि सगळं काय बिंदास होतं. ती बाई काही कोणाला घाबरत नव्हती आणि हा पण काय घाबरत नव्हता. मित्राच्या पाठीशी त्याच्या, म्हणजे ही पतीच्या पाठीत खंजीर खुपसत होती, तो मित्राच्या पाठीमध्ये खंजीर खुपसत होता. पण या सगळ्यामध्ये एक घोटाळा झाला होता. एकदा त्या सोनीचा, त्या आईचा मोबाईल जो आहे तो तिच्या मुलीनं बघितला. त्याच्यामध्ये तो रवींद्र आणि तिची आई म्हणजे शेजारचा काका आणि ही बाई यांच्यामध्ये बेडयुद्ध सुरू होतं. आता हे तिनं बघितलं, नंतर तिनं त्या बापाला दाखवलं. आता त्याला टेन्शन आलं की आपण ऑफिसमध्ये एवढं काम करतोय, मरमर करतोय आपल्या संसारासाठी, मुलाबाळांसाठी, बायकोसाठी, बायकोला काय पाहिजे नको हवं ते सगळं बघतोय आणि ही बाई शेजाऱ्यांकडून कामसूत्राचे धडे गुरवते. आता हे पतीला कळलंय, त्याला प्रचंड राग आलेला आहे आणि आता नवऱ्याला कळलंय म्हणजे नवरा आपले आता उत्तर पूजा करणार, उत्तर पूजा करेल तो तर भाग वेगळाच, पण तो आपल्याला घराबाहेर काढेल, त्यानंतर तो आपल्याला सोडून देईल, आपल्याला संपत्ती देणार नाही आणि त्यामुळे आता करायचं काय? कारण बाहेर गेल्यानंतर मग करणार काय? हिच्याकडे तसे काही गुण नव्हते, फक्त जो गुण होता तो शेजाऱ्याला ती दाखवत होती. त्यामुळे मग तिनं ठरवलं की आपल्या पतीचा काटा काढायचा आणि त्याला कायमचं संपवायचं आणि म्हणून तिनं नवऱ्याला मारायचं ठरवलं होतं. पण कसं मारायचं? मग आता यांनी दृश्यम पिक्चर बघितला, एक भाग दुसरा भाग, त्यानंतर त्या मालिका वगैरे आहेत त्या मालिका बघितल्या होत्या आणि त्या बघून यांनी प्लॅन केलं होतं. यांनी बघितलं की अरे आपण जर गुन्हा केला त्यानंतर पोलिसांना कसं चकवायचं, तांत्रिक तपासामध्ये कसं बाहेर निसटायचं, त्यानंतर मोबाईलचा वापर हे ते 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 कसं काय सगळ्यांना कसं फसवता येईल, यंत्रणेला कसं फसवता येईल, अशा पद्धतीनं या प्राण्यांनी प्लॅनिंग करायला सुरुवात केली. हे लक्षात घेतलं पाहिजे प्रत्येकाने, हे गुन्हे करणाऱ्याने, की तुमच्यापेक्षा मोठमोठे बाप पोलिसांमध्ये बसलेले आहेत आणि गुन्हेगार हा आयुष्यामध्ये 4, 2, 5, 10, 20 गुन्हे करतो. पोलीस रोज अशा पद्धतीचे 10-20 गुन्हे बघत असतात, त्यांना त्याच्यापेक्षा कितीतरी अनुभव असतो. म्हणजे जी व्यक्ती आयुष्यभर जेवढे गुन्हे करते, पोलीस दिवसभरामध्ये तेवढे गुन्हे पाहत असतात. त्यामुळे समजून जायचं असतं की बाबा अशा पद्धतीनं जर वागलो आपण तर आज ना उद्या सापडले जाणार आहोत आणि आपलंही आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. त्यापेक्षा कायदेशीर पद्धतीनं जे काय करता येईल ते करायचं असतं. पण ह्या प्राण्यांनी ते बघितलं, पिक्चर बघितला आणि काय मालिका बघितल्या आणि नंतर मग त्यांनी सगळं प्लॅन असं केलं होतं की आता मारायचं कसं, दफन कसं करायचं, बाहेर कसं निसटायचं, सगळं प्लॅन केला. आणि मग त्या रवींद्रनं, त्याचा मित्र होता एक मोमोजचं दुकान चालवणारा होता, त्याचं नाव होतं मनीष, एक बाईक रिपेअर करणार होता, त्याचं नाव होतं फरियाद, आणि अजून एक मित्र होता, त्यांना सोबत घेतलं होतं. त्यानंतर मग त्यांनी त्या विक्रमचं अपहरण केलं होतं आणि या अगोदरच त्या रवींद्रनं संतरपालला संपर्क केलेला होता. आता हा प्राणी जो आहे संतरपाल, तो गाई म्हशी वगैरेचा गोठा चालवायचा, दुधाचं धंदा करायचा. या रवींद्रला त्यानं लहानपणापासून दत्तक घेतलेलं होतं आणि त्यामुळे मग हा संतरपाल होता ना, तो सुद्धा याच्यात सामील झाला होता. आणि मग यांनी तो खड्डा खोदला, त्याची विल्हेवाट वगैरे लावली होती. आणि आता पतीची हत्या झालेली आहे, त्याला गाडून टाकलेलं आहे, हे त्या अबला नारीला माहीत होतं, कळलेलं होतं. पण नंतर ते कुठं गेला, काय झाला, गायब झाला म्हणून म्हणून इकडं हिनं सगळीकडे शोधायला वगैरे सुरुवात केलेली होती. आणि त्यानंतर पोलिसांमध्ये जाऊन तिनं खोटी तक्रार दाखल केली होती. आता एवढं सगळं तिनं केलं, पार अगदी पती मारेपर्यंत 2 दिवस ती शांत बसली होती. पण तिला भीती होती की तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ होते आणि जर समजा आता घरातल्यांना तर ते कळलेले होते की हिच्या मोबाईलमध्ये शेजाऱ्याचे व्हिडिओ आहेत आणि हिच्या आणि शेजाऱ्याचे अशा पद्धतीने सगळं चाललंय, मग आता करायचं काय? मग ह्या बाईनं अजून एक प्लॅन केला होता. म्हणजे नवऱ्याच्या खुनामध्ये त्या प्रियकराला अडकवायचं, त्याला बलात्कारामध्ये सुद्धा अडकवायचा आणि आपण कसे पीडित आहोत, आपल्याला किती त्रास झाला आहे किंवा आपले किती हाल होत आहेत की आपण आपल्यावर अत्याचार केला, मग त्यानं व्हिडिओ बनवला, मग ब्लॅकमेल केलं आणि त्याच्यामुळे मग आणि नंतर हा व्हिडिओ जेव्हा मुलीनं बघितला, नवऱ्यानं बघितला आणि त्यामुळे मग त्या प्रियकरानं नवऱ्याला मारून टाकलं. म्हणजे नवराही गेला, प्रियकरही जाईल, आपण आपोआप सुटलो, अशा पद्धतीनं हिनं प्लॅन केला होता. आणि त्या पद्धतीनं मग तिनं जाऊन त्या प्रियकराच्या विरोधामध्ये सुद्धा तक्रार दिली होती. पण पोलिसांनी नंतर तिचा भांडाफोड केलेला होता. आणि नंतर हे जे दोन प्रेमी जीव होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याचबरोबर ते जे मारेकरी होते त्यांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. पण या सगळ्या घटनेमध्ये आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतं की लोक किती निर्लज्ज असू शकतात.
म्हणजे एकतर आपल्याच जोडीदाराच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायचा, आपल्याच मित्राच्या पाठी अशा पद्धतीनं वागायचं, म्हणजे स्वतः अफेअर करायचं, त्यानंतर त्या आपल्या जोडीदाराच्या खुनाचा प्लॅन करायचा, याला असं मार तसं मार, म्हणजे तो सगळं देतोय, तो तिला पैसे देतोय, तो तिला म्हणजे आयुष्य सगळं त्यानं तिच्यासाठी दिलंय आणि त्यालाच मारण्याचा प्लॅन, म्हणजे स्वतः पाप करायचं. आणि त्यानंतर आता तो जो जोडीदार आहे, दुसरा प्रियकर आहे, त्या प्रियकराला याच्यामध्ये अडकवायचं आणि त्याच्यानंतर त्यालाही संपवायचा आणि आपण कसं सेफ राहता येईल. आणि लक्षात ठेवा, आपल्याच ताटामध्ये खाणारे किंवा आपल्याच गळ्यामध्ये गळे घालणारे एक दिवस आपलाच केसानं गळा कापतात. आणि हा इतिहास नाही, हे वर्तमान पण आहे आणि भविष्यकाळसुद्धा आहे. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. आणि बाहेर अशा पद्धतीनं चुकीच्या व्यक्तीबरोबरची चुकीचे संबंध जोडल्यानंतर त्याचा परिणाम काय होणार आहे हे माहीत असूनसुद्धा जे लोक असा नालायकपणा करतात मग त्यांची अवस्था अशीच होते. आणि मग घरामध्ये जर अस्तनीतले निखारे असतील तर घराला किंवा संसाराला आग लागायला वेळ लागत नाही. आणि त्यामुळे आपण प्रत्येक स्टोरीमध्ये हजार वेळा सांगितलेलं आहे, हजार स्टोरीमध्ये प्रत्येक वेळा सांगितलेलं आहे की बाबांनो, जे काय करायचे कायदेशीर पद्धतीनं करा. जर एखाद्या जोडीदाराशी पटत नसेल तर त्याच्यापासून दूर राहा, पण अशा पद्धतीनं चुकीचा निर्णय घेऊ नका, चुकीच्या पद्धतीनं वागू नका. कारण शेवटी कसं होतं, ज्याचं ज्याला फळ मिळतं, पण निष्पाप लोकांचा याच्यामध्ये बळी जातो. पण आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.